हा प्रश्न तिन्ही पक्षांनी मिळून सोडवायला पाहिजे, कारण लोकसभा आणि विधानसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. आता मी सुद्धा म्हणजे शिवसेनेने पण, काँग्रेसने पण आणि राष्ट्रवादीने पण महाविकास आघाडी म्हणून लढायला काहीच हरकत नाहीये. मात्र त्या व्यतिरिक्त, कारण आमची आघाडी आहे, जसं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची होती युती, तशी आमची आघाडी आहे. तिन्ही पक्षांना त्यांचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. तिन्ही पक्षांना जर वाटलं आघाडी म्हणून लढायचं, लढू शकतो. समजा कोणाला वाटलं की नाही, आम्हाला वेगळं लढायचंय, तसं ती जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हा त्याच्याबद्दल आमची चर्चा होईल. आणि साहजिकच आहे, स्थानिक स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे स्थानिक आमचं जे काही युनिट असेल प्रत्येक पक्षाचं, त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल. शिवसेनेची ताकद आहे, पण मी तुम्हाला म्हटलं तसं की आतापर्यंत आम्ही युती आणि आघाडीचे बळी ठरलो. त्यावेळेला सुद्धा युती म्हणून आम्ही पुण्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्याबद्दल मी सांगितलंच ना, मी पुणेकरांची माफी मागतो. पण जर पुणेकरांना पाहिजे असेल तर पूर्ण ताकदीने मी शिवसेना इकडे काम करायला लागेल. पण हे पुणेकरांनी ठरवायचं. आणि तुम्ही जर का आता जसं म्हणाला की प्रेमाने बोलवलं, मी येईन पुण्यात.